मल्हार सर्टीफिकेशन झटका मटण पद्धती राज्यात अंमलात येणार. महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉमने ही सुरुवात केली असून मल्हार सर्टीफिकेशन झटका मटण ही एक नवीन संकल्पना आजपासून हिंदू समाजासाठी आणली जात आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांची हिंदू खाटीक महासंघाच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी त्यांच्या वेबसाईटचे अनावरण मंत्री नितेश राणे यांनी केले. मल्हार सर्टीफिकेशन झटका मटण या माध्यमातून आपल्याला हक्काचे मटण दुकान, जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचा प्राबल्य असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेली नसेल, जी काही चुकीची उदाहरण आपल्या नजरेसमोर येत आहेत, मटणमध्ये होणारी भेसळ रोखण्यासाठी मल्हार सर्टीफिकेशन झटका मटण पद्धती राज्यात अंमलात आणली जाणार आहे.
महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज मल्हार सर्टीफिकेशन डॉट कॉम या निमित्ताने सुरू झालेलं आहे. झटका मटनसाठी मल्हार सर्टीफिकेशन हा एक नवीन एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतो आहे, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीच्या जे काही थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या या निमित्ताने टाकलेलं आहे. ह्या झटका मटण सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा, किंबहुना ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये असं आवाहन ह्या निमित्ताने मी करेन आणि ह्या पूर्ण पूर्ण प्रयत्नाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगेन. जय श्रीराम.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.